ए, त्याला वाचवा रे, त्याला वाचवा ए.
नाच रे मोरा मैं जाणार, नाच रे मोरा नाच. ए हिरव्या हिरव्या चकल्या भावला रे.
ए, बॉम्बे घर, बॉम्बे.
नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. तर आजचा ब्लॉग असा होणार आहे की तर आज आम्ही चाललोय मलंगडला, कारण की खूप दिवसापासून आमची प्लॅनिंग चालू होती मलंगडला जाऊ मलंगडला जाऊ, पण प्लॅन काय होतच नव्हता. पण आज खूप पाऊस आहे, त्यामुळं आमचा विचार ठरला की चला आज जाऊयाच मलंगडला आणि खूप मजा येते. आणि तिकडचं नेचर तुम्ही बघाल ना, एकदम क्लास, पुरा हिरवा हिरवागार आहे, हिरवागार. तर आणि तिथं पोवायला पण अशी मजा येते. तिथं स्पॉट वॉटरफॉल किंवा डबके बिबके असतात ना, तर एक नंबर असतं. तर तुम्हाला दाखवलंच काय काय आहे तिथं. तिथं गेल्यावर तुम्ही बोलाल भाई एकच नंबर आहे बोलतं. पावसाळ्यात एकच नंबर असतो, अख्खा हिरवागार असतो. तर चला आता फटाफट निघूया. गाईज मी आता जस्ट निघलेलो पण आहे आणि तुम्ही बघू शकता गाडी इकडं लावली ना. त्या दिवशी दोन दिवस झाले तर कुत्र्याने बघा कसा कुरतलला अख्खा, कुत्र्याने केला अख्खा फाडलाय. तर आता फटाफट गाडी काढतो आणि निघतो लगेच. तर चला आता जाऊया. यश स्वामी पण तिकडे थांबलेत, तर सर्वजण तिकडेच भेटणार आहेत आपल्याला. तर चला आता निघूया फटाफट. मी पोहोचलेलो आहे इकडं फिफ्टी फिफ्टीच्या इकडं आणि आपली पब्लिक भेटलेली आहे, टकली केलेली आहे. काय रे कोण वारला?
अरे आयटमची आई वारली.
हा धावा कधी आहे? धावा कधी आहे?
हवा आहे ना कशी हॉटेलला
हा कशीच हॉटेल आहे? अरे तिकडं बार तोडला कुठला तरी तो, काय झाला?
हा तोडला तोडला
तर काही तिकडं बार तोडला, काय माहित नाही. काहीच आम्ही आता थांबलोय यश साठी, तर यश येतोय कारण की तो निघलाय कधीपासून. तर मी आलो तरी अजून तो आला नाही. तर बघू, ते दोघं जण आहेत वाटतं, छोटे आणि तो आहे. तर ते आले की आपण लगेच निघू आणि पेट्रोल पण भरून घेऊ. पेट्रोल आहे थोडेफार पैसे आहेत आपल्याकडं, ते पण घेऊन जाऊ आणि मला काही पेट्रोल भरून टाकू. तो विषय संपला.
ना पेट्रोल भरू ना, तिथे थांबू ना.
कुठं पेट्रोल भरा?
पेट्रोल भरू.
चला काही मग पेट्रोल भरून घेऊ, मग त्या त्याने येऊ दे पाठवून. अरे गाडी चालू हो. हा झाली झाली, हा गाडी चालू झाली आमची. पेट्रोल भरायला बाराही महिने गर्दी असते इकडे आमच्या नांदिवलीला. कधीच म्हणजे असं सुका सुका नसतंच का रे. <laughs> शेंडी भारी आहे म्हणे.
काय रे, काय करते अनित?
काय केलं जायला उगाच नाव ठेवायचे काम करतो.
रिॲक्शन मॅन मेक परफेक्ट.
नाव ठेवता का?
दिसेल व्हिडिओ मध्ये, दिसेल काय केले ते मागून तू.
दिसल दिसल, हा दिसल दिसल बिंदास.
हा?
काय केलेलं आहे ते दिसलच.
खवला केलाय तू, खवला काहीतरी त्याच्या मागून. तर चला काही आता फटाफट पेट्रोल भरून घेतो. हे बघा तुम्ही बघा पेट्रोल किती खाली झालंय.
घरी जाऊन
हा हा बघेल तो, मन लावून बघणार आहे तू काय केलंय.
ब्लॉग बघायला आता घरी जाऊन काय केलंय की नाही. ब्लॉग कशाला व्हिडिओ बघायला ना.
पेट्रोल टाकत घेतलं आणि हे सवी पण आलेले आहेत, ते तिघ जण आलेत.
किती जण आहे?
हा एकशे पंचावन्न जास्त नको आपल्याला, मलंगडला जायचं, लांब नाही जायचं.
एकशे पंचावन्न.
हे पाटील गाडी चालव ना यार.
हा घे घे.
घे पुढे घे, पुढे घे, पुढे घे ना. काहीच बघा आपली भावाची शेंडी बघा, शेंडी भाई. ए नाही नाही, ए नाही, ए ए चाल ना पाटील. ए मस्ती नको. हे बघ, हे राग आला त्याला. थांब काय. हा नाही येडं रे, मधूनच गाडी लावून जातो. काहीच पेट्रोल पंप तिथंच गाडी लावून पळाला बघा. ए येत नाही का आमच्यावर मग? येत नाही का? हा का आता गाडी ठेवून गेला आणि इकडे आता येतो आमच्याबरोबर.
अरे ते मित्र भेटलेले.
म्हणजे शेंडी. ए नको पाटील, त्याला मागे बसायला पाहिजे.
उलट कुठे बसतोय मागे?
ए चला रे. हा निघला निघला, वारीला निघला सगळे. हा हे बघ थंडी वाजते याला.
फॉर व्हीलरला चाललोय काही.
गाईच आपल्या गाडीला ब्रेक नाही, आपण डायरेक्ट गाडी ठोकतो.
बंद कर ना.
नाही बंद नाही रे,
बंद नाही होणार आता भाई.
नाही बंद बंद अजिबात नाही. अरे गाईच रस्ते बघा, रस्ते बघा. अरे कल्याणच्या रस्त्याला डुबा डुबा खोल गे, कल्याणच्या रस्त्याला. अरे गाईज ऑन the way रोडला आम्ही. रिक्षा रिक्षा. ए पाटील लक्ष दे, ठोकशील. गाईज आता आम्ही पोहोचलेलो आता दोरलीची इथं. आता दोरलीवरून आपल्याला सरळ जायचंय मलंगडला.
एक
तर तुम्हाला तर माहितच असेल मलंगडचा रोड, कारण की इकडून आपल्या नांदिवलीवरून निघलो तर डायरेक्ट सरळ सरळ तुम्हाला यायचंय मलंगडला आणि तिकडे यायचं डायरेक्ट कुशिवलीला.
नाश्ता करून जाऊ रे. ए नाश्ता करून जाऊ, नाश्ता करून जाऊ नेवालीला. येताना येताना करू येताना.
कुशिवलीला आले की डायरेक्ट डबक्यात उडी मारायची, बाकी काही नाही करत.
ए थांब.
हा पाटील मारतोय ब्रेक फचा फचा. या काहीतरी हे गप यायला.
काहीतरी दुकान
चल चला कुशिवली कुशिवली. हे पाटील.
काय आहे बाबा आवाज करते एवढा?
तर चला काही आता ऑन the way रोडलाच आहे आम्ही. तर आता पोहोचू थोड्या वेळात, मग तुम्हाला दाखवतो काय आहे ते. तिकडचा क्लायमेट बघाल ना तुम्ही, एकदम भन्नाट चुम्मेश्वरी. काही पावसाने धुरकूस घातले आमच्या भाई भेंडी भेंडी बाई फुल पाऊस भेंडी गवर आणि आम्ही पूर्ण भिजलेलो आहे.
बाबा खड्डे पडले, खड्डे तोंडावर खड्डे. काही पावसाने भेंडी गावावर लावले.
नुसते फटके लागतात पावसाचे. आणि पाऊस असा नाही थेंब थेंब पडतोय, डायरेक्ट फटके मारतो पाऊस.
ताप तो ताप.
खा आणि हो अजून त्याच्यामध्ये आमची गाडी लय फास्ट चालवतो आणि गाडीला आमच्या नाही ब्रेक आणि त्याच्यामध्ये
म्हणून गाडी चालली डायरेक्ट माथेरान.
माथेरान माथेरानला चालली. तर चला गाईज, आम्ही आता नेवालीला पोहोचलेलो आहे. आता थोडा थोड्या वेळातच आम्ही कुशिवलीला पोहोचू.
नेवाळी
मग तुम्हाला दाखवतो, चांगला स्पॉट आहे तिथं. तुम्ही या पावसाळ्यात खूप मजा येते आणि खूप पब्लिक असते आणि खूप पब- हा आणि इथे कसं आहे माहितीये का, इकडं नुसतं डोंगर बिंगर.
कोट आहे कोट, पण जास्त पाणी असेल तेव्हा नका येऊ. काय चालू हे करून घेतो.
हा हे चला चला चल नंतर नंतर.
अरे नंतर नंतरला येताना खाऊ. हा अरे अरे नंतरला भूक लागते, आता नाही लागणार.
तर गाईज याला भूक लागले वाटत, जेवून आला नाही का रे?
नाही ना
का रे डायरेक्ट रिक्षावरून गाईज हा डायरेक्ट आलेला आहे.
गाईस पाणी
बाबा बाबा वाले स्विमिंग पूल, नेवाली स्विमिंग पूल फुल भरलेला पाणी, मग तिकडं पण भरला असेल. इमॅजिका इमॅज इमॅजिका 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 इमा ए चला चिमोऱ्याना, चला लवकर. तुम्ही बघू शकता मलंगगडचा वातावरण आणि फुल पाऊस पाऊस पडतोय ना. ओ हे कसला डबका भरलाय, ही दिसत नाही, काहीच दिसत नाही काहीच आम्हाला.
लाग बाई
हे बघ कसं भरलाय.
उड्या मारा.
हे पण डेंजर आहे वातावरण, डेंजर. आज पाऊस भेटला आपल्याला मजेत पोवायला.
लवडा आमचे गालन आमचे गालन रे
तुला आता पुसतो तो गणपती बाप्पा मोरया.
मी नाही मारव.
हा. हे कुठे
आपण भाई आता त्याला शिकतो तुझी कोण आहे ना यशा यशा कोण आहे? अरे ते ऐकू तसं जात ना पावसामुळे म्हणून.
दिसला का बाई, दिसला. आम्ही टर्न मारलेला आहे आणि आम्ही गावात घुसलेलो आहे, कुशिली गावात. आणि आता बनवलंय म्हणजे पहिले कुठला डांबरी रोड होता, आता कॉन्क्रीट रोड चेंज झालाय.
ह्यो रस्ता बनवला आता थोडा थोडा.
आणि या गावात या गावातली जागा आम्ही घेतलेली आहे. जरा धंदा बिझनेस टाकायचा आहे ना अनुजला. आता सध्या पावसाळी चार महिने काय पुढे पुढे काय होय, पण कॉन्क्रीट बनवले रे अक्का आता काय.
ए पुढे बघ.
आणि पाण्याचे फटके लय मारतात. तुला काय वाटतंय किती आता येऊन इथं गावात येऊन?
येऊन बाई मी आता जाईल कुठं तरी आणि गोष्ट म्हणतं पाण्यात जाता असेल तर मी पोहणार नाही, कारण की मला पोहता बरोबर येत नाही.
मग हाय your mobile मी
हा तेच करायला लागेल, ते काय करायला लागणार.
माय मोबाईल तुझ्याकडे आहे, तर तू ऑन the record करू शकतो का?
नाही नाही, जर पाणी कमी असेल तर मी रेकॉर्ड नाही करू शकत.
नाही नाही, तुम्हाला रेकॉर्ड करावं लागेल थोडंफार, कारण की हा
थोडंफार मग तुम्ही पण आमचं रेकॉर्ड करा, आम्हाला ब्लॉग मध्ये दाखवा.
हा तुमचं हे काय शंभर टक्के नव्याण्णव टक्के तुम्हीच आहेत माझ्या ब्लॉग मध्ये.
नाही फेमस नका करू, फक्त ब्लॉग मध्ये दाखवा.
हा टेन्शन घेऊच नका तुम्ही. आता बघा डांबरी या कॉन्क्रीट वरून डांबरी आला.
डांबरी नाही खडी आहे.
अरे तर गाडीमध्ये पाणी आणि खड्डा बघू शकता तुम्ही. ज्या आईला गाडी थांबल आमची वाटतं, थांबल बघू यशा ड्रायव्हर चांगला आहे का.
अतिशय अतिशय भन्नाट आजचा रोड आणि ओला
आणि गाडी डायरेक्ट सरकते गाईच. कॅमेरावर पाणी आले गाईच, तुम्ही समजून घ्या थोडं.
गाई
गाईच गाईच आम्ही पोहोचलोय आता. रस्ता खराब आहे. हे बघा यांची गाडी बघा गाईच, हे बघा हे बघा वाकडे वाकडे.
बाबा बाबा पावसाने कर केले, पावसाने कर.
बाबा बाबा काय रस्ता आहे का, पावसाने पुरा नको नको केलाय. आणि हे बघा हे बघा,
आम्ही जाऊ, मेहनत करू.
हा इथं पार्किंगचे पैसे घेतात. हा हा फुल कमाई, चार पैसे फुल कमाई, पार्किंगचे पैसे घेतात. आता केले फुल कमाई.
चला आता काय चालू
गाडी आता
चला आता आता यो
आहे आहे गाडी.
गाड्या सुटल्या. चला काही गटपास झाला, गटपास झाला, सेमीसाठी पात्र. आता सेमी झाली, सेमी पास, फायनलला फायनलला गेला गाईस. गाईस फायनलला जाणार आहे आता. हा गेला गेला. तर गाईस
तेरे ये आई लई शिकवले.
चला टाक ना सर.
पकड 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 ना. अरे गाडी तुझ्या गाडी तर काढते बसले कारण.
मी काढतो तो.
ए गाडी पडतो
नको मागे
बधीर याला सांगितला
काय
नाही, मुद्दाम मुद्दाम पडतो का आम्ही? हा
अरे हे बघ
तुला कोण सांगितलं इथं रस्ता एवढा?
काय करू? फायनली आम्ही पोहोचलेलो कुशिवलीला आणि तुम्हाला दाखवतो आता स्पॉट पोहतात, पाणी खराब आहे थोडाफार. हा वातावरण वातावरण मध्ये तर चला काय बघा, तुम्हाला वरतून व्ह्यू दाखवतोय, खूप भारी असा व्ह्यू आहे. आता आपण हळू हळू खाली उतरू, कारण की ते गावामध्ये, त्यामुळे आम्हाला आतमधून रोडवर रोडने यायला लागतं. आणि तुम्ही बघितलं असेल गाडी पण स्लिप होत होती पक्की, आणि मी दोनदा पडलो, कारण की तिथं ते सटकतच होतं तसं. आता बघा हळू हळू उतरायचं आपण, त्याला चिप बडात तो गर्दीचा बघा काही. चला उडी मारायची का?
काय मार इथूनच.
नाही नाही, हे मजा आहे उडी मारायला. हे नीट यार, कसं आहे? आपले फॅन भेटलेले आहे. कसं आहे, पवल आले का?
भाई बस ठीक हूँ भाई, आपका वीडियो बहुत मस्त लगता है।
काय सगळं असं बघत राहा. बघा कसे पाण्यात मजा घेत आहे.
एक दो घंटे से इधर ही हूँ भाई.
मजा आ रहा है क्या नहीं इधर?
अरे भाई बहुत मजा आ रहा है, आप भी आओ भाई.
तर चल अभी आता है चल, अभी अभी फिरने का ये उलटा सुलटा. तर चला काय आता जाऊया पटापट. हॅलो बाय, कुठे बरं आहेस ना? एक नंबर आहे. मग पवायला ये, चल आता, चला चला आता जाऊया. इथून पार करायला लागेल, तिकडे जायला लागेल आपल्याला. तर रे हा,
हात पकडून चाल ना.
ए चला गाईस, आता आमची दोस्ती तुटणार नाही.
आता
पडलं पडलं पण दोस्ती तुटली हा का? शंभर टक्के आहे का? पडणार नाही. ढकलू नको ना, आरामशीर आरामशीर उड्या आता. बाई हळू हळू का बाई, सटकते बाई, हे बघ किती ये पल्लू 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 काय पाटील, पोपडी वळली आपली.
डायरेक्ट डोक्यावर पडली.
आता माझं ऑन the record घेतो का नंतर नंतर शुभम तर तर चला काय उडी टाकूया.
नंतर नंतर
आता उडी बघा मी कशी टाकतो. बघा पाणी किती भरलेलं आहे, पाणी पाणी बघा किती भरलेलं आहे. ए, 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 त्याला वाचवा रे, त्याला वाचवा, ए, ए, वाचवा त्याला, ए, वाचवा, ए, वाचवा दादा, ए, वाचवा. तर चला काय दादा, डायरेक्ट ऑन the spot, गुरुवाचा गुरुवा मोबाईल. हा हा सेफ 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 सेफ. पाणी वाढलं नाही, पक्का वाढलं पाणी. हे काय करताय? काय खाली खूप पावलं, आता डायरेक्ट वरच्या उडी आहे का वरच्या.
आणि बघू शकता किती भरलाय बाई, मूस पाणी पडतंय तिकडून, डोंगरावरून पाणी येतंय. अरे बाबा लक्ष ठेवा रे, लक्ष ठेवा रे चपल्यांवर. ए चप्पल गेली, चप्पल गेली, गेली कोण? छोट्या चप्पल गेली. तर काही चपली वाहत गेल्या अर्ध्या, यांच्या राहिल्या, यांच्या वाचल्या. चला काय आता एक उडी मारूया आपण, फंटॅस्टिक एक उडी मारू आपण, एक फंटॅस्टिक उडी मारू. आता काय जास्तच वाढलं पाणी, पहिले आलतो तेव्हा खाली खाली वाढत होता, आता भरपूर पाणी वाढलेलं आहे. आणि इथे बघा पब्लिक पण खूप सारी जमलेली आहे. चला रे टाक रे उडी टाक, घाबरते का रे उडी टाकायला? तर काही मी तर आज बिना बघता डोले बंद करून उडी टाकतो. बघायचा तुम्हाला, बघायचा माझा काम बघायचा आहे का? अरे पवायला अरे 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 वाचवा वाचवा याला, पवायला येत पवायला येत नाही मला, पवायला येत नाही, पवायला येत नाही. तू काला उतरला, पवायला येत नाही तर पवायला येत नाही. घे याला, याला घे, याला घे, याला याला घे, घे याला, याला याला घे, घे. बघा बेडूक बेडूक बनून चालू आहे. गेला पाहिजे, गेला पाहिजे, गेला पाहिजे. सटकतोय सटकतोय सटकतोय. ए वाचवा वाचवा रे त्याला. पाहिजे बघा त्याला वाचवत आहेत, वाचवत आहेत. कारण पाणी खूप वाढले. हात तुटला गेला, हात तुटला गेला, गेला, पकडला हात आणि वाचलेला आहे गाईस. बघा सर्व पब्लिक निघत चाललेली आहे आता. फक्त आम्ही आम्ही आता निघालेलो आहे आणि बघू शकता पाणी खूप वाढलेलं आहे. हे चला, हे बघा, हे बघा असं सर्व, हे बघा कसे निघतात सर्वजण.
पकडून पकडून ही दोस्ती तुटायची नाही.
ही हे सरकते काय रे, सरकते सरकते. हे बघा कसे बेडूक म्हणतोय, बेडूक. हे डेंजर काम आहे. ए पाय वरचा टाका, ए बाबा खेचू नको.
ए खेचू नको रे बाबा. टाकली टाकली बनवले. या रे लवकर, या लवकर, या. सोडू नका, सोडू नका बाई, सोडू नका. आहे पाठीशी यश गायकवाड. अरे गेला गेला. तू सोडू. ए चला पकड, ए चला पकड, ए चला तू ये वरती, ये वरती, त्याला पकडा रे बाबा. चल ये रे, थांब थांब, डायरेक्ट पकड आता. सोडू नको बाई, वाचून ये गायकवाड. नॉर्मल पकड, नॉर्मल पकड, नॉर्मल नॉर्मल नॉर्मल. ते पाठी नॉर्मल आहे रे बाबा. हे बघ बघ, अरे काय पडतंय हे नुसता, अरे नुसतं पडतंय. दे दे. ए आशो, ए दे, ए आहे, ए गेलो, ए बा- ए बा- ए ए तो बाई, ए तो गेलाय. ए चौधरी, चल. ए बॉम्बे धर, बॉम्बे. आई देवा, आम्ही कुठला शॉर्टकट मारतोय. अटकलेलो आहे गाई, गाई अटकलेलो आम्ही. हा
हा व्लॉग आहे ना आपल्या घरातल्या आपल्याला शिवाय देतील.
अटकलेलो नाही रे, खड्डा आहे इथून मी वाट जाईल रे. हा आम्ही अटकलेलो आहे, बेकार अटकलेलो आहे. ते गाय अर्धी अर्धी पुरं तिकडे आहेत आणि हे बघा इकडे पाणी वाढलेलं आहे, त्यामुळे पाणी खूपच वाढलं आहे आणि सर्वजण इथं आम्ही थांबलेलो आहे झाडाखाली. आता थोड्या वेळात पाणी कमी होईल, मग तेव्हा आम्ही निघू. काय मी ठेवले, मी तिथे ठेवले बाई.
सगळे अटकले आता.
ए भाई फुल चॉंग आहे, फुल चॉंग आहे.
ठीक आहे, ओके, जाऊ
ए, ए, इकडे आपला नाचरे मोरा कर, नाचरे मोरा. हा नाचरे मोरा मैं जाणार, नाचरे मोरा नाच. ए हिरव्या हिरव्या चकल्या भावला रे.
आता तुझी बारी. आता आता अटकलाय तू, आता काय करशील?
जाऊ शकतो
हा, मग नाच मग. काय नाच रे बरे.
आणि आमचं मोबाईल बघा.
त्या जंगलातून आम्ही रोड शोधत आलेलो आहे गाईज. हा कुठं काय चाललंय तुझं?
भाई इथे निघाल आपण.
सगळं धडपडत असत. गाईज, जंगला जंगलातून आम्ही रोड शोधत शोधत आलोय, कारण की पाणी खूपच वाढलंय, म्हणून आता आम्ही जंगलाचा रोड पकडलेला आहे. तर बघू मागणे
हे आता इथे जावं लागेल.
काय रे, रोड रोड भेटते का नाही?
परत
एवढी त्याला अटकले.
दोन दिवस तरी निघू नये आपण इथून.
दोन दिवस अडकलो आपण. दोन दिवस काय, आता एक दिवस पण नाही निघणार आपला. कुठं चिंबोरी पकडते?
नंबर गाई चिमोरी.
हे पकडली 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 पकडली. ए, ए, कोटा झाला कोटा, आता कोटा झाले आता कोटा
यो आमच्या गावाच्या
कोटा रे.
मोठा चिंबोरी.
किती पांघरे, किती पाय आहेत ते सांग.
चावी नाही तो, चावी नाही. सात आणि दोन नऊ. काय बोलता भाई?
गणित कुठलं आहे?
आमचा कसं आमचा सातारी गणित असं भाई.
हा का जातो रे. चला मग आपण जाऊ, चला आता. तर गाई चिंबोरी तर भेटलेली आहे, पण अजून आम्ही काही निघून आहे.
आता हे
अं, आता अजून आम्ही फिरतच चाललोय. तर काय मग?
आमचे हे बघा, हे आमचे पोऱ्या मेकर चालले, त्यांचं डोकं केस नाही आणि आम्हाला इकडे जावं लागेल.
हा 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 हा
असं कसं जाता?
चला चला जाऊ, चला आता जाऊ, चला टाइम झाले आता जास्त. चला रोड भेटलेला, रोड भेटलेला. काहीच आम्ही एक डबका पार केला आणि आता ह्यो दुसरा डबका पार करायचा आम्हाला. तर पाणी पण खूप सुसाट आहे. थांब रे छोट्या, हा थांब जरा, सांगशील का? ये पाणी लय फार. हे सध्या पाय पाय कडक ठेव, पाय कडक ठेव, पाय हा पाय कडक ठेव, पाय लूज नका ठेवू. बाई इथून निघलो तसं स्वर्ग दिसला आपल्याला. बाई काही पास झालेलं आहे, गट पास म्हणजे डायरेक्ट फायनल साठी पात्र आहे. ए ये छोट्या बकासूर बाई. ओ my my my
एकटे एकटे बापरे बाप, पोचला.
बाबा वाचला! अहो, शेवटी हो. चला गाईज, सर्वजण आता निघलेलो आहे आम्ही. म्हणजे हा दोघं आहेत आता, येऊन दे त्याला, पुरून दे साप आता विसर्जन ना हो त्यांचा.
दोघं राहिले, दोघं राहिले.
तर चला काय फायनली सुखरूप आम्ही निघालेलो आहे, कारण की आम्हाला तिकडून नेला असता वावत, नाही तर इकडून आम्हाला म्हणजे सेफ जागा भेटली आणि थोडासा जो क्रॉस करायला लागला.
चला उठा इकडे इकडे.
तर हे बघा सर्वजण निघले. आणि काय काय पोहता पण येत नव्हता, त्यामुळं जरा रिस्की होता जायचा. नाही नाही परत एकदा नाही. Good night, sweet dream. आम्ही आता निघालेलो आहे घरी जायला आणि खूप मजा आली, खूप अडकलो इकडे तिकडून आणि पंधरा लोकांचा जीव धोक्यात गेला असता जर पाणी अजून वाढलं असतं तर आम्हाला निघायला चान्स नव्हते भेटत.
पडलो बिडलो ब्लॉग मध्ये बघा तुम्ही आमच्या. आणि सहा आणि ते दोन आठ.
अरे पंधरा पर्सेंट अंदाज तेरा जण.
नाही नाही तेरा होते, तेरा ना बारा.
तर आम्ही अडकलेलो, तर कुठून लांबून डायरेक्ट आम्ही डोंगरावरून तिकडून आलो, रोड शोधला एक, आणि तिकडे पाणी कमी होतं त्यामुळे आम्ही वाजला.
आपण नाही दुसरं नाही वसारवाले.
मग अरे मग ते तर आपणच शोधत शोधत गेलतो ना. तर चला अरे रोड बनवा रे.
वाणीला होता म्हणून का.
हा गाईज, मी आता जस्ट घरी आलो आणि पाण्यामुळं थंडी वाजत होती, त्यामुळं माझा म्हणजे आवाज पण गेला. आवाज कसा गेला काय माहीत, पण तुम्ही बघितला असेल आम्ही किती डेंजर वाचलोय, कारण की पुरा पाणी म्हणजे आम्हाला जागाच नव्हती जायला, म्हणजे इकडे या साईडला यायला. तर आम्ही थोडाफार लांब गेलो आणि तिकडून आम्हाला जस्ट एवढूसा म्हणजे चान्स भेटला का क्रॉस करायचा, त्यामुळं आम्ही वाचलो, नाही तर आपला होता बॅनर. तर चला हा ब्लॉग इथेच एंड करतो. जर ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा विसरू नका. चला भेटूया दुसऱ्या ब्लॉगमध्ये.